दृश्य छत्रपती संभाजीनगरमधून. एकीकडे उद्धव ठाकरे दिल्लीत जाऊन केंद्र सरकारवर हल्लाबोल करतायत, मात्र इथली ही दृश्य पाहून एक मोठा दिलासा ठाकरे पक्षाला स्वतः उद्धव ठाकरेंना सुद्धा मिळत असेल, कारण इथल्याच उमेदवारीवरून हे दोन नेते एकमेकांविरोधात बोलत असल्याचं आपण ऐकलं होतं, पाहिलं होतं. मात्र आता एकमेकांचं तोंड गोड करताना हे नेते दिसतायत, म्हणजेच एक प्रकारची ही दिलजमाई आहे आणि आगामी काळात लोकसभा निवडणुकीसाठी खैरेंचा जोमानं प्रचार आता अंबादास दानवे करतील याची शाश्वतीच ही दृश्य देत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे पक्षाला हा मोठा दिलासा, ही जागा उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्त्वाची आहे. विशेषतः या लोकसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त उमेदवार, माफ करा, आमदार हे फुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेले आहेत. अशातच इथली छत्रपती संभाजीनगरची जागा पुन्हा एकदा आपल्याकडे खेचून आणणं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हे उद्धव ठाकरेंसाठी, उद्धव ठाकरे पक्षासाठी अतिशय महत्त्वाचं आणि त्यामुळेच Chandrakant Khaire यांची भेट अंबादास दानवे घेतायत. त्यांचं तोंड गोड केलेलं आहे अंबादास दानवे यांनी, याचाच अर्थ ही दिलजमाई आहे आणि आता या पुढच्या काळात पक्षासाठी, पक्षाला इथून विजयी करण्यासाठी एक दिलानं काम करणार असल्याचेच ही दृश्य साक्ष देत आहेत.
खैरे साहेब, काय प्रतिक्रिया आहे? दानवे साहेब तुमच्या भेटीला आले.
दानवे साहेब आता
पुढे बोला, पुढे बघून बोला. खैरे साहेब पुढे पुढे बघून बोला. बोला. दानवे तुमच्या भेटीला आलेत, नाराजी दूर झाली आहे का?
प्रश्नच येत नाही. एकमेकांना मिठाई मारल्या, पेढे खाऊ घातले, सगळं काही झाले, हसलो आम्ही.
पण तुमचं हसणं वेगळं सांगत होतं. आतापर्यंत नाराजी नाट्य ठरवून होतं काय असं वाटायला लागलं तुमच्या हसण्यावरून?
नाही, तसं नाही काही, तसं काही नाही. त्याच्यावर की तुम्ही आपण हटकून करतो म्हणून आणि नंतर असं होतं.
बरं, मिटलं नाराजी आता तुमच्या मनात कुठलीही कटुता नाही?
नाही, अजिबात नाही. शिवसेना पक्षावर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला दोघांनाही त्या ठिकाणी बसवलं आणि दोघंही तुम्ही खंदे कार्यकर्ते आहेत माझे, मग तुम्ही आपसात कशाला हे करता, म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही दोघंही एकत्र आलो. मातोश्रीमध्ये आम्ही 2 तास बसलो, दोघं जणांना बसवलो आणि दोघांनी आम्ही बरीच चर्चा केली. त्या चर्चेतला हा भाग आहे, आणि आम्ही कामाला
इतकं फाटलं होतं की उद्धव ठाकरेंना मध्यस्थी करावी लागली.
नाही, नाही, तसं नाही. ते त्याचं कारण असं आहे की स्पर्धा असते ना, तिकीट मिळेपर्यंत स्पर्धा असते आणि ते त्याशी ओके झालं, मग नंतर त्याशी सुरू झालं आमचं.
असं एक तुम्ही मागच्या निवडणुकीच्या वेळेस दानवेंनी पाडला असं म्हटलं होतं, आता हे म्हणण्याची संधी मिळणार आहे का नाही मिळणार?
आता मागचं काही बोलूच नका. आता इथून आजपासून पुढचं बोला.
दादा, तुम्ही बोला.
तुमचं काम करतील
तुम्ही आला.
हा, 100%, 100%, 1000%.
Danve साहेब, तुम्ही काय सांगाल? आज भेट घेतली आणि शुभेच्छा दिल्या.
भेट घेतली ही तुमच्या दृष्टीनं बातमी, आमच्या दृष्टीनं काही बातमी नाही. कारण इच्छुक होतो हे मी स्पष्ट सांगितलं होतं, पण शिवसेनेची सिस्टीम आहे, संघटनात्मक डिसिप्लिन आहे. ज्या दिवशीपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत असतो. ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवशी हा विषय संपत असतो, असं आमचा संघटनेचा प्रघात आहे. आणि मला वाटतं त्याच्या पुढे जाण्याची आमची कोणाची तयारी पण नाही आणि हिंमत पण नाही आणि तसं करू पण नाही, असं आमचं मन असं म्हणतं. कारण आम्ही संघटनेचे एक शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारे शिवसैनिक आहोत.
पाईक आहे, पाईक.
पद, निवडणुका येणं जाणं हे सातत्यानं चालू असतं, पण संघटना हे सत्य आहे आणि ती महत्वाची आहे. आम्ही महत्वाचे असू नाही तर नसू, पण आपली शिवसेना, आपली संघटना ही सगळ्यात महत्वाची असते.